नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक शेख सर, विजयरथ स्पर्धा परीक्षा युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बुद्धिमत्ता रिझनिंग मधला वेन आकृती नावाचा धडा पाहणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांना वेन आकृती नावाचा धडा जमतो त्यांना तर्क अनुमान नावाचा धडा जमत असतो, कारण की वेन आकृतीमध्ये तुम्हाला परीक्षेमध्ये आकृती काढण्याची गरज नसते, परंतु तर्क अनुमानमध्ये तुम्हाला विधान दिलेलं असतं, अनुमान दिलेलं असतं आणि त्याचा निष्कर्ष दिलेला असतो आणि त्याच्यावर तुम्हाला आकृती काढावी लागते. म्हणून तर्क अनुमान नावाचा धडा येण्यासाठी तुम्हाला वेन आकृती नावाचा धडा येणं फार महत्वाचं आहे. सो then तर आपण त्याच्यापैकी दहा अशी प्रश्न आहेत जे आतापर्यंत महाराष्ट्रातील सर्व वर्ग तीन, वर्ग चार तथा M P S C, P S I, S T I, S O prelim साठी भरपूर प्रमाणामध्ये आलेले आहेत. तेच प्रश्न आपण व्यवस्थित प्रमाणात सोडून पाहण्याचा प्रयत्न करू. जर तुम्हाला सर्व व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सहकार्य करा. सो then आपण आता स्टार्ट करूया. बघा, आता लक्ष द्या, वेन आकृतीमध्ये आपण एक एक आता आपण वर्गामध्ये आकृती काढणार आहोत, पण परीक्षेमध्ये आपल्याला आकृती काढायची नाही, हे तुम्हाला फिक्स माहिती आहे. परीक्षेमध्ये फक्त सर्च करायचे. परीक्षेमध्ये काय येतंय? परीक्षेमध्ये असा प्रश्न येतो, साक्षर, सुशिक्षित, बेरोजगार यांचा सहसंबंध दाखविणारी खालीलपैकी वेन आकृती शोधा, एवढाच प्रश्न येतो. लक्षात आलं का? पण आता ही प्रश्न सोडवत असताना आपल्या फार दंड्या उडतात, कारण की आपल्याला नेमके संबंधच कळत नाही. लक्षात आलं ना? आणि फॅक्ट आहे, आपले संबंध सगळे खराब असतात. आपल्या डोक्यात एवढे खतरनाक विचार असतात की आपण कवा काय करेल सांगता येत नाही. कालच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं, तुम्ही आईच्या पोटात लेकरू टाकता आणि बापाला बाजूला ठेवता, बरोबर आहे? म्हणजे एवढा भयानक. आता पहा तुम्ही हे जे प्रश्न आहेत ना, हे हसण्याचा भाग नाही, खरंच आहे ते. आता ही जे प्रश्न आहेत ना बघा, याच्यात पण तुम्ही आज आकृत्या काढल्या असतील, मला गॅरंटी आहे, बरोबर आहे? आता मी आकृत्या काढल्यानंतर तुम्हाला कळेल की तुम्ही किती सत्यानाश केला. लक्षात आलं का? तुम्ही नको त्याला दारू पाजली, तुम्ही नको त्याला बेरोजगार केलं. आता कसं कसं केलं ते मी तुम्हाला आता बोर्डावर काढून दाखवतो. आता पहा, साक्षर म्हणजे काय रे? साक्षर म्हणजे ज्याला लिहिता वाचता येते त्याला साक्षर म्हणतात. तुम्ही सगळे जण साक्षर असून कोण आहात? सुशिक्षित आहात, आहे की नाही? तुम्ही साक्षर असून सुशिक्षित आहात, म्हणजे याचा अर्थ सगळे सुशिक्षित कोण असतील? साक्षर असतील. आणि बेरोजगार म्हणजे काय? ज्याला काहीच लिहिता येत नाही त्याला आपल्या गावरानी भाषेत यंगटाड म्हणतात. काय म्हणतात? यंगटाड म्हणतात त्याला, यंगटाड. ठीक आहे. आता बघा बरोबर, हे कशाचा गोल आहे? साक्षरचं गोल आहे. आता सगळे सुशिक्षित कोण आहेत? साक्षर आहेत. सगळे सगळे सुशिक्षित कोण आहेत? साक्षर आहेत. ठीक आहे. आता बेरोजगार, आता बघा, सगळे सुशिक्षित किंवा सगळे साक्षर बेरोजगार असतील का? नाही. तुमच्या आमच्यासारखे सोडलेत, बरोबर आहे. बरं, जे यंगटाड आहेत, जे निरक्षर आहेत, ते पण बेरोजगार असू शकतात की नाही? असू शकतात, पॉसिबिलिटी आहे. म्हणून इकडे बघा, याला म्हणा बेरोजगार. हे काय झाले? बेरोजगार. लक्षात आलं? हे झाले बेरोजगार. मग आता ही अशी आकृती आहे त्याची परफेक्ट. आली का तुमची सर्वांची? ठीक आहे, ओके. नंतर मी लिहून देणार आहे. आता बघा, पुरुष मामा नातेवाईक, पुरुष मामा नातेवाईक. तुम्ही याचा कसा कार्यक्रम केला मला माहित नाही, पण मी आता दाखवतो तुम्ही काय काय केलं असेल. पहा आता ही आकृती सोडतोय मी, ठीक आहे. पुरुष मामा नातेवाईक, पहा पुरुष मामा नातेवाईक यांचा सहसंबंध सांगणारी आकृती शोधा. आता पहा, आता हे काय आहेत? पुरुष आहेत, बरोबर. बरं, मामा सगळे पुरुष असतील का काही पुरुष असतील? असं होतंय का की काही मामा पुरुष आहेत, काही मामा पुरुष नाहीत? आणि जे पुरुष नाही ते मामा कसे होतील? ते मामी होतील ना. आलं का लक्षात? म्हणून आधी मामा कशात घ्या? पुरुषात घ्या. त्याच्या पुरुषत्व इकडे आणा. पहा हे हे काय आहे? मामा. बरं, सगळे मामा रिश्तेदार है क्या नहीं? सगळे मामा नातेवाईक है की नहीं? अच्छा, पुरुष नातेवाईक रहता क्या? नहीं. बाया भी नातेवाईक रहते कि नहीं रहते? मग बाया को पुरुष के बाहर डालना पड़ेगा ना, है कि नहीं? यानी कि नाते आधे नातेवाईक को पुरुष में लेना पड़ेगा और आधे नातेवाईक को पुरुष के बाहर डालना पड़ेगा. फिर देखो, लेकिन मामा को पुरुष में भी लेना पड़ता और नातेवाईक में भी लेना पड़ता. फिर मामा को दोनों में पिंडी बिठाओ, ये होगा नातेवाईक. आप देखो, सगळे मामा नातेवाईक असून सगळे मामा पुरुष आहेत, बरोबर. आता इकडले जे पुरुष आहेत ते मामा असतील नसतील, पण हे नातेवाईक नाहीत. लक्षात आलं का? ही नातेवाईक कोण आहेत? इस्तऱ्या, है की नाही? आलं लक्षात? आता बघा पोरांनो, लगेच दुसरा प्रश्न पाहू. पाण्यात राहणारे, जमिनीवर राहणारे, दोन्हीत राहणारे. आपल्याकडे असे लोक असतात की नाही? कोणत्याही सगळीकडेच असतात ते, दाखवतात इकडे राहतात तिकडे, खातात तिसऱ्याच. पहा आता हे काय आहेत रे? पाण्यात राहणारे. कशात राहणारे? पाण्यात राहणारे, बरोबर. कशात राहणारे? पाण्यात राहणारे. आता बघा दुसरं काय? जमिनीवर राहणारे. बघा हे जमिनीवर राहणारे, कशावर राहणारे? जमिनीवर राहणारे. आता दोन्हीत राहणारे म्हणजे या दोघांच्या मधात, याला म्हणतात दोन्हीत, आहे की नाही? असे कोणते प्राणी असतात? जो साप आहे जो जमिनीवर राहतो, पाण्यात राहतो, बेडूक आहे जो जमिनीवर राहतो, पाण्यात राहतो, याला उभयचर असे म्हणतात. काय म्हणतात? उभयचर. ठीक आहे. सो आता आपण दुसरं पाहू. आता किती अवघड आहे पहा ना. आता एक जण म्हणे सर कारकून का म्हणतात? काय ही म्हणे कारकून का म्हणतात? पाठी मागे म्हणे ही कारकून काय भानगड आहे? आता त्याला कारकून माहितीच नाही. आता मग आपण हळूहळू पाहते अ आणि अ ही जे दोन स्वरादी आपण इकडे आणली ना मराठीमध्ये, ही याच बोंबाबोंब झाली सगळी. सगळे लोक इंग्रजीत बोलायला लागले अर्धी. दिवसभरातून पन्नास टक्के इंग्रजी बोलतात, पन्नास टक्के मराठी बोलतात. कोणी भ्रमणध्वनी म्हणतच नाही.
काय म्हणतात? मोबाईलच म्हणतात, बॅगच म्हणतात, बॉटलच म्हणतात, वाचच म्हणतात, पेनच म्हणतात, लक्षात राहा, क्लासच म्हणतात, वर्ग म्हणत नाहीत. बरोबर आहे. मग आता लक्ष द्या, कारकून कोणाला म्हणतात? जे हा लिपिक असतात. आता कारकून खाजगी बी असतात, कारकून सरकारी बी असतात, शिपाई खाजगी बी असतात, शिपाई सरकारी बी असतात, पण सरकारी नोकर सरकारी नोकर असतात एवढे पक्क. आता बघा, हे सरकारी नोकर, हे कोण? सरकारी नोकर. पहा, यातले काही कारकून सरकारी आणि काही शिपाई सरकारी. आता हे झाले कारकून, हे झाले शिपाई. समजलं का? पहा, आता तुम्हाला समजावून सांगतो. ए बाबा, हे जे हे जे गडद गडद केलंय, काय गडद गडद हे दिसलं का रे? गडद दिसलं का? हा, हे जे गडद आहे ना, एवढे शिपाई सरकारी आहेत आणि एवढे कारकून सरकारी आहेत, आणि हे आपले कारखान्यातले, एखादा आपल्या क्लासला ठेवला ते आहे की नाही, याला काय म्हणायचं? लक्षात आलं? अरे मधले कोण मग? कारकून आणि शिपायाच्या व्यतिरिक्त दुसरे बी असतात की नाही, ते ते सरकारी नोकर. ठीक आहे. आता नेक्स्ट पहा, पृथ्वी भारत चीन. काय पाहायचं आपल्याला? पृथ्वी भारत चीन. पहा, ही आपली पृथ्वी आहे, राईट? आणि भारत कुठे आहे? पृथ्वीवर आहे का पृथ्वीच्या बाहेर आहे? पृथ्वीच्या मधात आहे का पृथ्वीच्या बाजूला कडेला पडते खाली? नाही, आहे की नाही? मग पहा, हे आपला भारत आहे, हे आपला देश आहे, है की नाही? कोणता? भारत देश. आणि भारताचा बाजूलाच कोण आहे? चीन आहे. त्याचा आणि आपला काही संबंध आहे का? नाही. म्हणून दोन गोळे वेगळे वेगळे दाखवा.